श्री नवनाथ कथासार अध्याय 20वा. मैनाकिनीचा पूर्ववृत्तांत. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्र निघून जाताना गोरक्षाचा निरोप घेऊन मारुती हे अदृश्य झाले. त्या समयी आपण वचनमुक्त झालेलो असलो तरी मैनाकिनीला पुढील प्रसंगाची पूर्वसूचना द्यावी असा विचार करून ते शृंगमुरुंडास गेले. येथे लघुरूप धारण करून तिच्या शयनकक्षात प्रवेशले व तिला हळूहळू जागे केले. त्यांना पाहताच तिने आदराने नमस्कार केला. श्रीराज्याच्या राणीचे मूळ नाव मैनाकिनी, पण ती पद्मिनी व किलोतळा या अन्य दोन नावांनीही प्रख्यात होती. ती पूर्वी ही सिंहलद्वीपात राहत असे. तेथील स्त्रियांमध्ये तिची सर्वाधिक सुंदर असल्याने तिला पद्मिनी असे नाव पडले होते. एके दिवशी स्नान करून ती गच्चीवर गेली आणि उभ्या उभ्याच आपले केस विंचरू लागली. त्यावेळी सहजगत्या तिचे लक्ष आकाशाकडे गेले. योगायोगाने त्याचवेळी उपरिचर वसू विमानातून कुठेतरी जात होते. त्यावेळी अंगावरील वस्त्र वाऱ्याने बाजूला झाल्याने त्यांचे शरीर तिच्या दृष्टीस पडले. तो वेंधळेपणा पाहून ती खदखदा हसली. ते चमत्कारिक हसणे त्यांनी ऐकले व ती हसली का हेही त्यांच्या लक्षात आले. तेव्हा ते भयंकर संतापले व तिला शाप देऊन म्हणाले, हे पापिनी, तू व्यभिचारिणी आहेस. मला पाहून तुझ्या मनात कामविकार उत्पन्न झाला म्हणून मला आकर्षित करण्यासाठी अशी निर्लज्ज हसत आहेस. या माझ्या अपमानाची शिक्षा म्हणून तू स्थानभ्रष्ट होशील आणि स्त्रीराज्यात जाऊन पडशील. तेथे तुला पुरुषाचे दर्शनही होणार नाही. ते ऐकून ती भयभीत झाली. तिने क्षमा याचना करून त्यांच्याकडे उपशाप मागितला. तेव्हा ते महातपस्वी वसू म्हणाले, श्रीराज्यात सध्या किलोतळा नावाची राणी आहे. तिचा अंतरकाळ जवळ आला असून तेथे गेल्यावर तू त्या राजाची स्वामिनी होशील. आज मला पाहून तुझ्या मनात जी इच्छा उत्पन्न झाली ती तुझी इच्छा माझे पुत्र मच्छिंद्रनाथ पूर्ण करतील. त्यांच्यापासून तुला मीननाथ नावाचे पुत्र होतील. ते मोठे झाल्यावर मच्छिंद्रनाथ जातील, पण तूही स्वर्गात येशील. हे ऐकून तिच्या मनावरचे दडपण दूर झाले. ती म्हणाली, श्रीराज्यात सर्व स्त्रिया कशा, त्यांना संतती कशी होते? ते म्हणाले, वायुपुत्र हनुमान ऊर्ध्वरेता आहेत. ते तेथे येऊन भुभुक्कार करतात. या भुभुक्कारांमुळे तेथील स्त्रियांना गर्भधारणा होते. स्त्रीगर्भ असेल तर तो वाढतो, पुरुष गर्भ असल्यास गळून पडतो. याशिवाय कोणत्याही पुरुषाने तेथे प्रवेश केल्यास त्या भुभुक्कारांमुळे तो मरण पावतो. यावर शंका आली म्हणून तिने विचारले, मग मच्छिंद्रनाथ तेथे कसे येतील आणि आले तरी जिवंत कसे राहतील? ते म्हणाले, तू राणी झाल्यावर मारुतीची आराधना करून त्यांना प्रसन्न करून घे. ते वर मागण्यास सांगितल्यास तेव्हा आपल्याच अंगसंगीचा मागणी कर. त्यावेळी ते संकट पडतील आणि स्वतःची सुटका करून घेण्यासाठी मच्छिंद्रांना घेऊन येतील. ती म्हणाली, महाराज, मला एक शंका आहे. आपण म्हणता त्याप्रमाणे मी मारुतीकडे अंगसंग मागितला आणि त्यांच्यातही मनात माझ्याबद्दल विषयवासना निर्माण झाली तर? ते म्हणाले, त्याच्याबद्दल व्यर्थ संशय घेऊ नकोस. श्रीरामाचे दास असलेले ते महाकपी त्यांच्या ब्रह्मचर्याबद्दल तिन्ही लोकात प्रसिद्ध आहेत. त्यानंतर उपरिचर वसू आपल्या मार्गाने निघून गेले.
कालांतराने काही अपूर्व घटना घडून पद्मिनी श्रीराज्यात गेली. पुढे भटकत भटकत शृंगामृंडास गेली. तेथे एका चांभारणीच्या ओट्यावर बसली. तिने तिची चौकशी केली आणि तिच्या प्रेमपूर्वक आपल्या घरीच ठेवून घेतले. तेथे ती स्वयंपाकादी गृहकृत्ये सांभाळून तिला तिच्या व्यवसायात जमेल तशी मदत करू लागली. काही दिवसांनी श्रीराज्याच्या किलोतळा नामक वृद्ध राणीने आपल्या नगरातील राजगादीवर कोणाला बसवावे या संदर्भात मंत्र्यांशी विचारविमर्श केला. त्यात एका हत्तीणीच्या सोंडेत माळ देऊन तिला नगरातून फिरवावे आणि ती जिच्या गळ्यात माळ घालेल तिला वारस नियुक्त करावे असे ठरले. त्यानुसार नगरात दवंडी पिटवण्यात आली आणि ठरलेल्या शुभ मुहूर्तावर शृंगारलेल्या हत्तीणीच्या सोंडेत पुष्पमाला देऊन तिला नगरातून फिरण्यास सांगितले. तिने पद्मिनीलाच माळ घातली. तेव्हा नगरवासियांनी थाटात मिरवणूक काढून तिला राजवाड्यात नेले व राजसिंहासनावर बसवले. तेव्हा अशा प्रकारे राज्यप्राप्तीनंतर पद्मिनीने पूर्वीच्या राणीचेच किलोतळा हे नाव धारण केले. मैनाकिनी हे तिच्या मातापित्यांनी ठेवलेले नाव होते. असा आहे मैनाकिनीच्या नावाचा व तिच्या राणी होण्याचा पूर्ववृत्तांत. पुढे तिने घोर तपश्चरणाने मारुतींना वचनबद्ध केले. त्यांनी मच्छिंद्रांना तेथे आणले. त्यांच्यापासून तिला मिनीनाथ झाले आणि आता वसुपाशापासून नुसार तिची एक मच्छिंद्राची ताटातूट होण्याची घडी निकट आली होती, कारण गोरक्षनाथ श्रीराज्यात येऊन थडकले होते. चलो मच्छिंद्र गोरखाया. इकडे मारुतीने मैनाकिनीच्या शयनकक्षात जाऊन तिला उठवले आणि म्हणाले, राज्ञी, तुला वचन दिल्याप्रमाणे मी मच्छिंद्रांना येथे आणले. त्यामुळे मी वचनमुक्त झालो आहे. पण तुझ्या सुखात एक विघ्न उपटले आहे. नाथजींचे गोरक्ष नावाचे शिष्य त्यांना येथून नेण्यासाठी आलेले आहेत. ते महासिद्ध व प्रतापवंत आहेत. त्यांना मला धडा शिकवला इतकेच नव्हे तर प्रभू श्रीरामाचेही ऐकले नाही. त्यांचा निर्धार पक्का आहे, म्हणून ते आल्यावर त्यांना येथेच रमव. ते विषयसक्त नाहीत, म्हणून सेवे चाकरी करून त्यांना प्रसन्न करून घे. सावध राहा, अन्यथा तुम्हा दोघांचे ताटातूट निश्चित आहे. हे ऐकून तिला धक्का बसला होता, पण तरीही वरकरणी तसे न दाखवता तिने त्याचा उत्तम आदरातिथ्य केला आणि मगच निरोप केला. आता पुन्हा गोरक्षाकडे वळूया. कलिंगे समवेत ते शृंगामृंडास आले. तेव्हा ती मंडळी एका धर्मशाळेत उतरली. भोजन आणि विश्रांती झाल्यावर कलिंगेने राजदरबारी जाऊन मैनाकिनी व मच्छिंद्रनाथांची भेट घेतली आणि त्यांना आपला परिचय सांगून म्हणाले, आपण उभयंता गुणजनांचे कौतुक करणारे आहात. अशा कीर्ती ऐकून मी येथे आले आहे. पण आपण ऐश्वर्य आणि औदार्याने श्रेष्ठ आहात, म्हणून मला कलाकौशल्य दाखवण्याची संधी दिली तर मोठीच कृपा होईल. तेव्हा तिचे नम्रतापूर्वक भाषण ऐकून नाथजी आणि मैनाकिनीने त्याच रात्री तिच्या नृत्यांगनाचे आयोजन केले व तिला सन्मानाने तिच्या बिऱ्हाडात पाठवले. रात्र होताच राणीच्या आदेशावरून सभामंडप सजवण्यात आला. कलिंगा व तिच्या सख्यांनी उत्तम साजशृंगार केला आणि राजवाड्यात जायला निघाल्या.
त्याची तयारी पाहून गोरक्ष कलिंगेला म्हणाले, हे कलावती, मीही तुमच्याबरोबर येतो. मी मृदंग वाजवून त्या कार्यक्रमात अधिक बहार आणीन. आपल्या कलेचे कौशल्य पाहून राणी खुश झाली तर मोठे बक्षीस देईन. तेव्हा ती म्हणाली, तुमचे म्हणणे बरोबर आहे, पण तुम्ही पुरुष आहात, तुम्हाला तेथे कसा प्रवेश मिळणार? ते म्हणाले, त्यात काय एवढे, मी स्त्रीरूपात येतो. ती युक्ती तिलाही पटली. तेव्हा त्यांनी तिच्याकडून स्त्रियांची भूषणे मागून घेतली आणि अल्पावधीतच तसे काही वेषांतर केले की स्त्रीरूप पाहून सर्वजणी त्याच्याकडे पाहतच राहिल्या. त्या नटवेशामुळे कलिंगेचे तेजही फिके पडले. सर्व तयारी होताच ती मंडळी राजदरबारी दाखल झाली. दरबारी रिवाजाप्रमाणे त्यांना सन्मान झाल्यावर कलिंगा व तिच्या सख्यांनी वाद्यांचे ताल सूर जुळवले. पूर्वांडाचे अर्थात गोरक्षांनी मृदंग सज्ज केला. त्यावेळी त्यांचे अप्रतिम सौंदर्य पाहून उपस्थित मंडळी आश्चर्याने थक्क झाली होती आणि त्यांची कला पाहण्यासाठी उत्सुक होती. मच्छिंद्रनाथ मैनाकिनी व मिनीनाथासह मुख्य आसनावर बसले व मानकरी स्त्रिया उत्तम कला वस्त्रालंकार घालून त्यांच्या दोन्ही बाजूला विराजमान झाल्या होत्या. त्यावेळी आपल्या गुरूंच्या दर्शनाने गोरक्षांना धन्य धन्य वाटले. सर्व सिद्धता होताच त्यांनी नाथजींना मनोमन नमस्कार केला आणि मृदंगावर अशी काही थाप दिली की ऐकणारे क्षणार्धात तल्लीन झाले. त्या कार्यक्रमात मृदंगाच्या कौशल्याने, साजिंद्याच्या संगीताने व कलिंगेच्या नृत्याने इतकी रंगत आली की आनंदाने बेहोश झालेला श्रोतृवृंद वारंवार टाळ्या वाजवून वाह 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 अशी शाबासकी देऊ लागला. गोरक्षाची मृदंग विद्या त्यावेळी अत्युच्च शिखरावर होती. त्या सुरावटीवर मच्छिंद्रनाथ इतके तल्लीन झाले की त्यांनी आपल्या अंगावरचे उची वस्त्र त्या मृदंग मनीस बहाल केले. त्या समयी कलिंगा जरी संचार झाल्याप्रमाणे नाचत होती तरी तिच्या कौशल्यापेक्षा त्यांना पूर्वापार मृदंगानेच भुरळ घातली होती. आणि हळूहळू गोरक्षांनी आपले हस्तलाघव दाखवायला सुरुवात केली. तालासुरात वाजवता वाजवता त्या मृदंगातून अचानक चलो मच्छिंद्र गोरख आया, चलो मच्छिंद्र गोरख आया अशी ध्वनी उमटू लागला. ते बोल सर्वांना स्पष्ट येत असे. तो पुकार ऐकून मच्छिंद्र कमालीचे दचकले. त्यांचा चेहरा पडला, मन व्याकुळ झाले. ते ध्वनीचा शोध घेऊ लागले की तो बंद पडत असे. मग काही वेळेंना पुन्हा ऐकू येत असे. उपस्थितांनाही त्यांचा उगम सापडत नव्हता. तेव्हा चलो मच्छिंदर या ध्वनीने त्यांच्यावर इतका परिणाम झाला की गोरक्ष येथे आलेलेच आहेत या विचाराने त्यांची पुरती पकड घेतली. काय करावे हेच त्यांना सुचेना. त्यांची अवस्था पाहून मैनाकिनीने त्या अस्वस्थतेचे कारण विचारले. तेव्हा ते म्हणाले, काय प्रकार आहे हे कळत नाही. सारखे चलो मच्छिंद्र गोरख आया असे ऐकू येत आहे. गोरख म्हणजे गोरक्षनाथ. ते माझे शिष्य असून महातपस्वी जितेंद्रिय आहेत. ते तेथे आले असावेत असे मला वाटते आणि तसे झालेच तर मला येथून जावेच लागेल. मग आपल्या सुखाचा नाश होणार यात शंका नाही. ते ऐकून मैनाकिनीला मारुतीची सूचना आठवली आणि वियोगाच्या कल्पनेने तिच्या हृदयात कालवाकालव झाली. काही वेळाने तो ध्वनी पूर्वांडाच्या मृदंगातून येत आहे असे तिच्या लक्षात आले. म्हणून तिने आपल्या जवळचा मृदंग दिला. पण वादक तेच असल्याने तो ध्वनी पुन्हा पुन्हा येऊ लागला. पण तिने पूर्वांडाऐवजी आपल्या दरबारी कलावंतिणीचा मृदंग वाजवण्यास बसवले. तेव्हा कुठे तो आवाज यायचा बंद झाला. त्यावरून मुख्य रहस्य या मृदंगवादक स्त्रीतच दडलेले आहे हे तिला ओळखले. ती जागेवरून उठली आणि तिचा हात धरून तिला एकांतात घेऊन गेली.
तेथे तिला गुरुची शपथ घातली व म्हणाले, खरे सांग, तू कोण आहेस? तेव्हा पुरवडेच्या वेशातील गोरक्ष म्हणाले, माते, मी स्त्री नसून पुरुष आहे. माझे नाव गोरक्ष. मी मच्छिंद्रनाथांचा शिष्य आहे. येथे पुरुषात प्रवेश मिळणार नाही म्हणून स्त्रीरूपात आलो आहे. ते ऐकून तिने त्यांना नमस्कार केला. त्यांना स्वहस्ते पुरुषवेश घातला आणि त्यांच्या गुरुप्रेमाचे कौतुक करून त्यांना सभामंडपात घेऊन गेले. त्यासमयी त्यांना पाहून उपस्थित सर्वांनाच मोठे आश्चर्य वाटले. पहिल्यांदा मच्छिंद्रांनी त्यांना ओळखलेच नाही, पण राणीने ते गोरक्ष असल्याचे सांगत त्यांनी पटकन उठून त्यांना मिठी मारली. त्या भेटीच्या आनंदाचे काय वर्णन करावे. दोघांच्याही डोळ्यात पाणी होते, पण मुखाने शब्द फुटत नव्हते. नाथजींनी मोठ्या आपुलकीने त्या आपल्या शेजारी बसवले. कलिंगेच्या वस्त्रालंकार व पुष्कळ द्रव्य देऊन बोळविले. दरबारी मान्यवरांनाही निरोप दिला. गोरक्षांची आपल्यावरील निष्ठा आणि त्यांची प्रेमभक्ती पाहून मच्छिंद्र भारावून गेले होते. त्यांना किती पाहू, त्यांच्याशी किती बोलू असे त्यांना झाले होते. त्यांनी बद्रिकाश्रमापासूनचे सर्व व्रत विचारले. तेव्हा त्यांनीही तपश्चर्येपासून ते गुरु शोधार्थ त्यांनी केलेल्या पायपीट आदी सर्व वृत्तांत सविस्तर सांगितला व म्हणाले, गुरुदेव, आज तुमच्या दर्शनाने माझे सर्व श्रम सार्थकी लागले आहेत. आता तुम्हाला सोडून मी कुठे जाणार नाही. ते ऐकून नाथजींना त्यांना दृढ आलिंगन दिले आणि मारुतीच्या बोलण्यात फसवल्यामुळे त्या पुरुष शिष्यांची कशी ताटातूट झाली हे सर्व हकीकत निवेदन केली. मग आपले मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले, गोरक्ष, मी येथे आलो तरी तुम्हाला कधी विसरलो नाही. जेवायला बसलो की हटकून तुमची आठवण यायची. तुमच्या विचाराने मन बेचैन व्हायचे. तुम्हाला टाकून आल्याबद्दल मी स्वतःला महापातकी समजत होतो. बोलता बोलता त्यांचा कंठ दाटून आला. गोरक्षांचे हृदय भरून आले. मग ते दोघेही पाकशाळेत गेले. तेथे एकाच ताटात जेवले. रात्री एकाच मंचकावर झोपले. सकाळी त्यांना सुखसंवाद चालूच होता. नित्यकर्मे आटोपून मच्छिंद्रनाथ आपल्या दोन्ही मुलासह राज्यसभेत गेले. सिंहासनावर बसल्यानंतर त्याने मीननाथ व गोरक्षांना आपल्या मांडीवर बसवले. हे दृश्य पाहून मैनाकिनीही हेलावली. त्यावेळी तिला गोरक्ष इथेच राहतील तर फार बरे होईल असे प्रकर्षाने वाटू लागले. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नवनाथ महाराज की जय.